म्हणजे पक्षामध्ये काम करतो, ते आपल्या नेतेचा आदेश हाच आपल्यासाठी महत्त्वाचा ठरते. ओबीसीचे जिल्हा अध्यक्ष त्यांनी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलंय. खरोखर त्याच विचारानं त्या ठिकाणी पुढच्या निवडणुकीमध्ये आपण एकत्र आलो तर ज्या ज्या वेळा निवडणुका होतील आपल्या विचाराचेच उमेदवार त्या ठिकाणी निवडून येतील एवढी खात्री त्या ठिकाणी आहे मला. जसं आपण या ठिकाणी सरपंच म्हणून शिकवण मॅडमला त्या ठिकाणी ग्रामपंचायत लोकरवनला प्रमुख पदावरती बसवलंय, तशाच पद्धतीत पंचायत समितीमध्ये देखील आपलीच भगिनी त्या ठिकाणी, कारण आरक्षण देखील त्याच पद्धतीचं आहे, त्याच्यामुळे सभापती म्हणून आपलेच कुठले तरी बहीण त्या ठिकाणी सभापती म्हणून निवड- नवनिर्वाचित होईल याचा विश्वास आम्हाला आहे. आपण जी कामं त्या ठिकाणी सांगताय पक्षाच्या वतीने मी त्या ठिकाणी पूर्ण करून देतोय. वीस लाख रुपये साकवाला दिले, तीन लाखाची पाकडी पूर्ण झाली. मागच्या वेळी आपण मला सांगितलं की आपल्या स्मशानभूमीची जी अवस्था होती, कशा पद्धतीचा त्रास आपल्याला होत होता, त्याच्यासाठी सुद्धा मॅडम आपण निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलाय. निविदा प्रक्रिया पूर्ण झाली, काही दिवसात त्या ठिकाणी काम सुद्धा सुरू होईल. याच्या पुढे देखील या परिसरामध्ये जे जे आपली मागणी असेल शंभर टक्के राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पूर्ण केली जाईल. लोकरवण गावाचा आपण सांगायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तसा गुण नव्हता, पण तालुक्याचा अध्यक्ष असल्यामुळे या परिसरामध्ये लोकरवण गाव सुद्धा माझाच आहे आणि त्यांच्याकडे विशेष जी मागणी आली होती त्या ठिकाणी सुद्धा बारा लाखाचा निधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलाय. मला शंभर टक्के खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा निवडणुका जाहीर होतील, कुठल्याही पक्षामध्ये काम जरी करत असले तरी सुद्धा ज्या पद्धतीत मी माझा सहभाग लोकरणवाडीसाठी आहे, शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकरवण गावातील ग्रामस्थ माझ्या विचाराच्या उमेदवाराचा शंभर टक्के विचार करतील एवढा विश्वास माझ्या मनामध्ये. मारवतजी आमच्या या ठिकाणी बसले, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं मागच्या वेळी एक चांगला निर्णय कुंभार्ली गावाच्या वतीने झाला, पूर्ण गाव एक संघ राष्ट्र.